हल्ले करणाऱ्यांना कडक शासन करा जिल्ह्यातील पत्रकारांची प्रशासनाकडे मागणी जिल्हाधिकारी अशोक काकडे अतिरिक्त पोलीस अधीक्षक रितू खोकर यांना निवेदन विटा येथील पत्रकार प्रसाद पिसा यांच्यावर झालेल्या खुनी हल्ल्याबाबत आरोपीवर गंभीर कारवाई व्हावी सोबतच विटा परिसरातील गुन्हेगारी मोडीत काढण्याच्या मागणीसाठी सांगली जिल्ह्यातील सर्व पत्रकारांनी बुधवारी सांगलीचे जिल्हाधिकारी अशोक काकडे आणि अतिरिक्त पोलीस अधीक्षक रितू खोकर यांना निवेदन दिले यावेळी खुनी हल्ला प्रकरणी आरोपीवर पत्रकारांच्या हत्येचा प्रयत्न आणि संगणमताने कट कार्यालयातील महिला सहकार्यांशी गैरवर्तन आदी गंभीर गुन्हे लागू होतात ते व्हावेत आरोपीवर आरो पत्रकार संरक्षण कायद्यानुसार देखील गुन्हा नोंदवावा व तपास उप दर्जाच्या अधिकाऱ्याकडे सोपावा तसेच शस्त्रे कपडे अंगावरील जखमा डॉक्टर अहवाल सीसीटीव्ही फुटेज या सर्वांचा तपासात तपास वैज्ञानिक पद्धतीचा वापर करून पुरावे अधिक भक्कम करण्यात यावेत आरोपींना संघटित गुन्हेगारी कायदा मोक्का दादा कायदा आणि त्यांच्यापासून शहराला आणि सामान्य जनता व्यापारी यांना गंभीर स्वरूपाचा धोका असल्याने त्यांच्यावर किमान एक वर्ष कारागृहात स्थानबद्ध करण्याची कारवाई व्हावी यासाठी उपविभागीय अधिकारी यांना कागदोपत्री पूर्ततेचे आदेश देण्यात यावेत विटा परिसरातील गुन्हेगारी विरोधात मोहीम हाती घेण्यात यावी त्यासाठी जिल्ह्याचे एक पथक नेमण्यात यावे आणि लोकांच्या मनातील भीती दूर करावी याबद्दल यंत्रणेने कोणताही दबाव नये तसेच विटा पोलीस ठाण्याची प्रतिमा सातत्याने घडणारे खून अपहरण महाराणीच्या घटना परागंधा आरोपीना आरोपी न सापडणे ब्लॉग्स या प्रकरणामुळे डागाळली आहे याबाबतचा योग्य बंदोबस्त आपण आपल्या पातळीवर गंभीरपणे कराव्या अशी मागण्या यावेळी करण्यात आल्या राज्यात बीड परळी जसं प्रसिद्ध झालंय तसं सांगली सा, जिल्हा सुद्धा आता विटाच्या माध्यमातून प्रसिद्ध होत आहे विट्यामध्ये सर्रास अवैध धंदे सुरू आहेत आणि या संदर्भात प्रसाद किसार या निर्भीड पत्रकारांनी बातमी लावल्यानंतर त्याच्या ऑफिसमध्ये घुसून काल रात्री हल्लेखोराने जीवघेणा हल्ला केलेला आहे त्या संदर्भात आम्ही आज सांगली जिल्ह्यातील सर्व पत्रकार बांधव जिल्हाधिकारी आणि जिल्हा पोलीस प्रमुख यांच्याकडे निवेदनाद्वारे आता मागणी केलेली आहे की या हल्लेखोरांच्यावर कठोरातली कठोर कारवाई करून त्यांना जबर अशी शिक्षा करावी जेणेकरून पुन्हा पत्रकारांच्यावर हल्ले होणार नाहीत तसेच जे कोण संबंधित दोषी पोलीस अधिकारी आहेत की जे तेथील स्थानिक जे कोण अवैध धंदे करतात त्यांना पाठीशी घालतात त्यांच्यावरही कठोर कठोर कारवाई करावी अशी मागणी आम्ही आता जिल्हे जिल्हा पोलीस प्रमुख आणि जिल्हाधिकारी यांना केलेली आहे या सर्व गंभीर घटनेची दखल घेऊन सांगली जिल्ह्यातील आणि राज्यातील पत्रकार उद्या विट्यामध्ये सकाळी अठरा वाजता दाखल होत आहेत आणि विट्यामध्ये या सर्व घटनेचा निषेध करण्यासाठी विट्यातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यापासून विटा शहर पोलीस ठाण्यावर भव्य असा मोर्चा काढण्यात येणार आहेत विटा शहरातील आणि सांगली जिल्ह्यातील सर्व नागरिकांना मी याद्वारे विनंती करतो की आपण ही पत्रकारांच्यावर जे हल्ले होत आहेत यांना विरोध करण्यासाठी आपण या मोर्चात उद्या सकाळी अकरा वाजता सहभागी व्हावं धन्यवाद तसेच सांगली जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी पोलिसांनी कारवाई केलेल्या आहेत पण काही ठिकाणी अनेक शहरामध्ये ठाण मांडून बसलेले कर्मचारी असतील अधिकारी असतील मग ते महसूल प्रशासनातील असतील किंवा पोलीस प्रशासनातील असतील याच्यामुळे हे गुन्हेगारांची संख्या वाढत आहे का असे सर्वसामान्य लोकांना शंका यायला लागले आहे त्याचबरोबर लोकांचे ज्या काही केसेस असतात त्या सुद्धा काही काही ठिकाणी दखल घेतले जाई अधिकाऱ्यांच्याकडून दखल घेतली जात नाहीये विटा शहरात अशी चर्चा, है, क्या चर्चा आहे आता सांगली शहरामध्ये आणि सांगली जिल्ह्यामध्ये की गोळ्या बिस्किट दुकानात ज्या पद्धतीने मिळते त्या पद्धतीने ड्रग्स मिळतात अशा पद्धतीने चर्चा आता सुरू आहे त्यामुळं पुढं भविष्यात नवीन तरुण पिढी जी या नशेच्या विळख्यात अडकत आहे हे कुठं तर थांबवायचं असेल तर याचा बंदोबस्त पोलिसांनी ताबडतोब केला पाहिजे नूतन जिल्हाधिकारी यांना सुद्धा मी आता निवेदनाद्वारे मागणी केलेली आहे त्याचबरोबर जे दोषी अधिकारी असतील विटा पोलीस ठाण्यातील त्यांच्यावर बी कारवाई करावी त्याचबरोबर एमडी डी ड्रगचा जी कारवाई एल सी बी पोलिसांनी केली की साठ किलोमीटरवर असणाऱ्या एल सी बी पोलिसांना कारवाई झालेलं कळतंय आणि तिथं ड्रगचा कारखाना आहे हे त्यांना समजतंय मात्र विटा शहर पाच किलोमीटर असणाऱ्या पोलिसांना तिथं माहिती नाही आहे मग याबाबत जिल्ह्यात उलटसोल चर्चा सुरू आहेत त्या संदर्भातही जिल्हा पोलीस प्रमुखांनी चौकशी करून कठोर अशी पावलं उचलावीत अशी हे आपल्या द्वारे विनंती करत आहे